नमस्कार रसिक हो. आजच्या गीत रामायणाच्या स्वरसंध्येत मी सोनाली भावे, महाराष्ट्र मंडळ लॉस एंजलिस आणि सिद्धिविनायक टेम्पल या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. गीत रामायण म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहतात दोन नावं. एक म्हणजे महाराष्ट्र वाल्मिकी म्हणून ज्यांना गौरवण्यात आलं असे ग. दी. माडगुळकर आणि संगीत क्षेत्रामधलं एक पूजनीय वंदनीय असं नाव म्हणजे SwargandharvaSudhirPhadke. या दोन नावांसोबत आपल्या एलेमधील लोकांसाठी मात्र गीत रामायण म्हणजे गोपाळ काका हे समीकरण सुद्धा अगदी पक्क बसलंय. पानट काका, शोभाताई आंबेगावकर यांच्या सहकार्याने गोपाळ काकांनी कितीतरी वर्ष रामाची ही सेवा चालू ठेवली. आमच्या या सगळ्या ग्रुपला एकत्र आणण्याचं काम संदीपजींनी केलेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाची नोंद, ह्यातले जे आपले चार युवा कलाकार आहेत ते नादब्रह्म या ढोल ताशाच्या ग्रुपमध्ये ताशा वाजवतात. सो सगळेजण एकदम मल्टी टॅलेंटेड आहेत आणि गोपाळ काकांची ही परंपरा पुढे नेण्यासाठी या बाळगोपाळांसमवेत आम्ही सर्वजण आज सज्ज झालो. श्रोते हो, आपण गदिमांना ओळखतो ते म्हणजे उत्तम गीतकार, पटकथाकार आणि संवाद लेखक म्हणून. या गीत रामायणाच्या माध्यमातून प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर त्यांनी जणू एक चित्रपटच लिहिलाय, पण या चित्रपटाची कथा त्यांनी काव्यातून मांडली आहे. प्रत्येक गीत हे एक दृश्य आहे आणि त्यातलं प्रत्येक कडवं म्हणजेच एक उपदृश्य. चित्रपटात जसा कॅमेरा पुढे पुढे जात राहतो तसंच गीत पुढे जातं आणि त्याला अनुसरून बाबूजींची सुरेल चाल त्यातील भावभावनांचे कंगोरे उलगडून दाखवते. भूप, मालकंस, यमन कल्याण असे अनेक राग त्यांनी यात वापरलेत. त्यामुळे ही गीतं ऐकताना आपल्या डोळ्यासमोर आपोआप ही दृश्य, त्यातील व्यक्तिरेखा सजीव होतात. त्या व्यक्तिरेखांचे सुखदुःख श्रोते म्हणून आपण अनुभवतो. इतकी प्रचंड ताकद गीत रामायणात आहे आणि म्हणूनच आज 69 वर्षानंतरही या गीताची जादू मराठी मनावर अधिराज्य गाजवते. गीत रामायणाची सुरुवातच मोठ्या सात्विक वातावरणात केली आहे. महर्षी वाल्मिकींचे दोन बटू व शिष्य श्रीरामांच्या राजसभेत येऊन दाखल झाले. अश्वमेध यज्ञासाठी तिथे सुशील, धर्मपरायण, रसज्ञ असा जनसमुदाय मोठ्या अगत्याने जमलेला होता. कुश आणि लव हे दोघे श्री रामचरित्राचे गायन करण्यासाठी अगदी सज्ज झाले होते. दोघेही अत्यंत बुद्धिमान, सभाधीट आणि काव्य निवेदनात पारंगत होते. पण सगळ्यात विस्मयजनक गोष्ट ही होती की श्रीरामांना हे माहीतच नव्हतं की हे दोघे आपले सुपुत्र आहेत आणि या दोन तेजस्वी बालकांनाही ठाऊक नव्हतं की ज्यांच्या समोर आपण चरित्र गायन करणार आहोत ते आपलेच पिता आहेत.
Shri Ram, Shri Ram, Shri Ram, Shri Ram, Shri Ram, Shri Ram. स्वये श्रीरामप्रभु ऐकती, स्वये श्रीरामप्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीरामप्रभु ऐकती, स्वये श्रीरामप्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वनाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वनाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. तुके सांगती चरित्र त्याचे, तुके सांगती चरित्र त्याचे. ज्योती वेदाची आरती, ज्योती वेदाची आरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. राजसमुद्रा वेशमुनीचे, गंधर्व चले तपोवनीचे. राजसमुद्रा वेशमुनीचे, गंधर्व चले तपोवनीचे.
वाल्मिकीच्या भावमणीचे, मानवी रूपे आकारती, मानवी रूपे आकारती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. पाकळी ते ओठ उमलती, सुगंध से सुरभुवनी खिलती. पाकळी ते ओठ उमलती, सुगंध से सुरभुवनी खिलती. कर्णभूषणे कुंडल झुलती, कर्णभूषणे कुंडल झुलती, संगती वीणा झंकारती, संगती वीणा झंकारती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, आ सात स्वरांच्या, सात स्वरांच्या, सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, नऊ रसांच्या नऊ स्वरधुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, संगमी श्रोते जन नाहती, संगमी श्रोते जन नाहती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. पुरुषार्थाची तारी चौकट, त्यात पाहता निज जीवनपट. पुरुषार्थाची तारी चौकट, कट त्यात पाहता निज जीवनपट प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट, प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट, प्रभुचे लोचन पाणावती, प्रभुचे लोचन पाणावती.
कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सामवेद से बाळ बोलती, आ सामवेद से, सामवेद से, सामवेद से बाळ बोलती, सर्गा मागुन सर्ग चालती, सजीव मुनिजन स्त्रिया डोलती, सजीव मुनिजन स्त्रिया डोलती. आसवे गालियो भरती, आसवे गालियो भरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
सोडून आसन उठले राघव, उठले राघव.
सोडून आसन उठले राघव, उठले राघव.
दुखून कवळीती आपुले शैशव, आपुले शैशव.
पुत्र भेटीचा घडे महोत्सव, पुत्र भेटीचा घडे महोत्सव.
परितो उभयानच माहिती,
परितो उभयानच माहिती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वयेश्रीरामप्रभुऐकती, स्वयेश्रीरामप्रभुऐकती, कुशलव रामायण गाती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.